जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली शहरामध्ये जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली द्वारा गडचिरोली येथे आयोजित भव्य मँराथाँन स्पर्धेत शेकडो युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग. मँराथाँन स्पर्धेला आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार drdevraoholi व लॉयल मेटल कंपनीचे विक्रमजी मेहता यांनी दाखविली हिरवी झेंडी. दिनांक 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी विकास परिषद नई दिल्ली गडचिरोलीच्या वतीने गडचिरोली शहरात भव्य मँराथाँन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार drdevraoholi यांच्या हस्ते सकाळी 7 वाजता इंदिरा गांधी चौकातून मँराथाँन स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवत सुरुवात करण्यात आली. मुलांसाठी इंदिरा गांधी चौक ते न्यायालयीन चौक असे 5 किलोमीटर अंतर ठेवण्यात आले होते, तर मुलींसाठी इंदिरा गांधी चौक ते ITI चौक असे 3 किलोमीटर अंतर ठेवण्यात आले. सकाळी 7 वाजता या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत शेकडो युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग घेत उत्तम प्रतिसाद दिला. या मँराथाँन स्पर्धेत मुलांमधून प्रथम क्रमांक निखार भलावी, द्वितीय क्रमांक अखिल जाधव, तृतीय क्रमांक निखिल टेंभुर्णे, चतुर्थ क्रमांक रोहन भुरसे, पाचवा अभिषेक बावणे, सहावा क्रमांक यश भांडेकर यांनी पटकावला. तर मुलीमधून प्रथम क्रमांक रुचिरा नगरकर, द्वितीय क्रमांक साक्षी पोलोजवार, तर तृतीय क्रमांक लक्ष्मी पुंगाटी, चतुर्थ क्रमांक श्रुती आदे, पाचवा क्रमांक गायत्री धुडसे यांनी पटकावला. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार drdevraoholi, कर्नल विक्रम मेहता, जिल्हा क्रीडा अधिकारी बडकेलवार यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला मारुतरावजी इचोडकर, माजी सभापती पंचायत समिती गडचिरोली, महिला जिल्हाध्यक्ष पुष्पलता कुमरे, वामन जुनघरे, पवन गेडाम, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हेमंत बोरकुटे, डॉक्टर मनोहर मडावी, उमेश उईके, सूरज मडावी, प्रदीप कुलसंगे, प्रियदर्शन मडावी, कुणाल कोवे, देवेंद्र राणे, आरती कोले, रोहिणी मसराम, विद्या दुग्गा, मालता पुडो, स्मिता नैताम, प्रणय वालको, लीना कोडापे, शारदा मडावी यांच्यासह आदिवासी बांधव उपस्थित होते.
यांना